मुख्यमंत्री शिंदेंची आज एक महत्त्वाची पत्रकार परिषद आहे आणि संध्याकाळी 5 वाजता मुख्यमंत्री हे पत्रकार परिषद घेणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाच्या घोषणा करण्याची शक्यता आहे. 4 जागांबद्दल मुख्यमंत्री शिंदे काही बोलतात का याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं राज्यभराचं लक्ष असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पत्रकार परिषद घेणार आहेत. सध्या राज्यातलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. आज maharashtra दिन आणि जागतिक कामगार दिन आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी अभिवादन केलंय. maharashtra दिनानिमित्तानं त्यांनी हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन केलं आणि त्यानंतर एक महत्त्वाची घडामोड ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची आज पत्रकार परिषद असणार आहे संध्याकाळी 5 वाजता.